जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? बरे आहात ना? सगळ्यांनी खुश, आनंदी, उत्तम राहा आणि सगळ्यांना सद्गुरूचे आशीर्वाद मिळो. तर आज आपण बनवणार आहोत इडलीच्या पिठापासून अगदी वेगळे वेगळे, म्हणजे चार ते चार प्रकार असू शकतात आणि असे छान छान मस्त मसाले डोसे बनवणार आहोत. तर तुम्ही ते कवा बनवलेच नसतील आणि शेवटचा तर इतकं उत्तम आहे की काय सांगूच नका. तर मी यासाठी कोथिंबीर, टोमॅटो, शिमला मिरची, कांदा आणि अशा पद्धतीने घेतले आहे. तर मी याला कट करणार नाही, काय नाही, बघा आता तुम्ही पुढे कसं करणार आहे ते. अशा पद्धतीने मी साध्या तव्यावरती तेल सोडलेलं आहे, छान गरम तव्यावरती, आणि हा डोसा पूर्ण डोश्याचं सारण ओतलेलं आहे. म्हणजे त्यात सोडा वगैरे मीठ टाकून घेतले पातळ सारण करून. तर यावरती कांदा किसून घेतला या चिप्सच्या किसीन किसणीने आणि शिमला मिरची आणि साधी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर, त्याच्यावरती मी थोडंसं लाल तिखट भुरभुरणार आहे, टोमॅटो, आणि हा अशा पद्धतीने सगळं ओलं आहे तोपर्यंत करून घेणार आहे. तर तीन चार प्रकार आहेत, शेवटचा आणि मधला पण प्रकार भरपूर सगळेच चांगले आहेत, तुम्ही एकदा बघा. तर अशा पद्धतीने हे लगेच निघतं साध्या पण तव्यामध्ये. तर पाहू शकता असं पलटून घ्यायचं आहे लगेच अशा पद्धतीने. इतकं उत्तम लागतं खाण्यासाठी, मुलं याला पाहताच अजिबात शिल्लक ठेवणार नाहीत, लगेच मागून घेतील आणि खूप छान होतं हे. यावर थोडंसं झाकण ठेवल्यानंतर इतकं छान शिजलं जातं. तर पाहू शकता या पद्धतीने करून घेतलेला आहे. आता दुसरा प्रकार पण आपल्याला या टाईपमध्येच करायचा आहे, पण वेगळ्या पद्धतीने करायचा आहे. तर मी तेल तेल सोडलं आहे आणि अशाच पद्धतीने डोश्याचं पीठ असं अशा पद्धतीने फिरवून घेतलेलं आहे. तर ओला आहे तोपर्यंतच याला पण असं पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी कांदा पूर्ण हे चिप्सच्या किसणीने किसून घेतला होता, ते अंथरून घेतला आहे. टोमॅटो किस चिरलेला आहे आणि हिरवी मिरची आणि ह्या पू पूर्ण असा आपला पिझ्झा टाईप आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर शिमला मिरची मी अशी गोलमध्ये चिरलेली आहे, ती अंथरून घेतलेली आहे आणि पूर्ण असं एकदा उलताण्यानं थोडं थोडं दाबून घेतलं आहे. आणि यावर लाल तिखट थोडंसं भुरभुरलेलं आहे, हवा असेल थोडीशी कोथिंबीर पण टाका आणखीन. आणि या पद्धतीने खालचं आपल्याला पलटून घ्यायचं आहे. अजिबात चिटकत नाही, मोडत नाही, काय नाही, एकदम उत्तम होतं आहे. एकदा ट्राय करा आणि तुम्हाला तेच तेच तुम्ही नेहमी करसाल, तुमच्या मुलांना पण तेच खाऊ वाटेल. बघू शकता तुम्ही, इतकं टेस्टी एकदम बघताच मुले अजिबात सोडणार नाहीत मागे. तर थोडीशी मसाला पुडी मी यावरती भुरभुरलेली आहे आणि पिझ्झा टाईप डोसा झालेला आहे. तर पाहू शकता आता दुसरा पण प्रकार इतका उत्तम आहे की काही सांगूच नका, अजिबात मुलं शिल्लक ठेवणार नाही आणि मोठ्यांना पण खूप आवडणार आहे. तर या पद्धतीने डोश्याचं पीठ असं ओतून याला पसरून घ्यायचं आहे आणि यात ओला आहे तोपर्यंतच आपल्याला यावरती पण मटेरियल टाकून घ्यायचं आहे. तर या कोथिंबीरमध्ये मी शिमला मिरची, टोमॅटो, हिरवी मिरची आणि थोडंसं मीठ, चटणी वगैरे टाकून घेतलेली आहे. भरपूर टाकायचे आहेत, कांदा पण किसून घेतलेला चिप्ससारखाच आणि भरपूर भरपूर टाकायची यामध्ये कोथिंबीर पाहू शकता. आणि अशा पद्धतीने पलटून घ्यायचे. कोथिंबीर डोसा म्हणू शकता याला, कोथिंबीर मसाला डोसा इतका उत्तम लागतो हा, तर सगळ्यात उत्तम, इतका टेस्टी. तर एकदा ट्राय करून पहा, तुम्ही वारंवार कराल. तर या पद्धतीने डोसा करा. आणि तुम्हाला जर रेसिपी माझ्या आवडली असेल इमानदारीने तर तुम्ही खरंच सबस्क्राईब करा बरं का. खूप मेहनत लागते व्हिडिओ करायला. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तर अशा पद्धतीने हा शेवटचा डोसा आपला उत्तम तयार झालेला आहे. Thank you माझा सबस्क्राईब केल्याबद्दल. धन्यवाद.